नमस्कार मंडळी, हर हर महादेव. गणेश चतुर्थीच्या आपणा सर्वांस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला मंडळी, फायनली लोकल आली आपली सकाळची पहिली लोकल तीन वाजून सतरा मिनिटाची. भेटूया चिंचपोकळीला. हर हर महादेव. मंडळी, आपण पोचलो आहोत चिंचपोकळीला आणि इथूनच आपल्याला एकाच लाईनीमध्ये सहा गणपती पाहायला भेटतील, ज्याच्यातले तीन खूप मोठे गणपती आहेत आणि आणखीन काही जे तीन गणपती आहेत त्याची मी तुम्हाला माहिती देणार आहे व तिकडे कसं दर्शन घ्यायचं एकदम शांततेने ते तुम्हाला मी पुढं व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओमध्ये बनून राहा. सकाळचे वाजले पाच आणि आपण पोहोचलोय चिंचपोकळीला. स्टेशनच्या बाहेर उतरल्याच्या नंतरच डायरेक्ट सर्वप्रथम आपल्याला पाहायला भेटतं चिंचपोकळी चिंतामणी हा राजा. स्टेशनच्या बाजूनेच ही वाट भेटेल खालती उतरायची चिंचपोकळीला. तर गर्दी अतिशय जाम आहे. माझ्या मागे आहे चिंतामणी आणि हा मार्ग आहे चिंतामणीला यायचा, गोल एकदम. आणि तिकडेच विराजमान आहे चिंतामणी.
दर्शन बंद होणार आहे याची सर्व भाविकांनी नोंद घ्यायची आहे.
ते चिंतामणी, चिंतामणीचे अतिशय सुंदर दर्शन झाले. सर्वात प्रथम आपल्याला चिंचपोकळीमध्ये चिंतामणींचे दर्शन घ्यायचं. चिंतामणींचं दर्शन केल्याच्या नंतर आता आपण चाललो लालबागच्या राजाचं दर्शन घेऊया. गणपती बसल्याच्या नंतर हा तिसरा दिवस आहे, त्याच्यामुळे गर्दी कमी आहे, नाहीतर हा रोड पूर्ण भरलेला असतो. बघूया दर्शन होतात का लालबागचे पण एवढ्या जवळून आणि मस्तक टेकवायला भेटतंय का. चला पाहूया. तुम्हाला दाखवतो ही कमान, ही चिंतामणींची कमान आहे. आता गर्दी नसल्यामुळे मी त्यासाठून घुसलो होतो, नाहीतर तुम्हाला इथून प्रवेश भेटणार नाही. आणि हा चालला लालबागचा जाण्याचा मार्ग, इथून जाऊया लालबागला आणि समोरून मार्ग आहे चिंतामणीचा. गर्दी नसल्यामुळे अशी वाट तुम्हाला ओपन दिसेल. भारी पद्धत. लालबागचे दर्शन घेतोय आणि तिसरा दिवस असल्यामुळे गर्दीचं प्रमाण खूप कमी आहे, नाहीतर लई खतरनाक गर्दी असते. तर हा चालला आहे लालबागच्या दिशेला मार्ग आणि घेऊया दर्शन. बाजूला कोल्ड्रिंकचे दोन दुकान आहेत, जर काही लागलं खाण्यापिण्याच्या वस्तू तर आपण इथून घेऊ शकता. महादेव. लवकर येण्याचे फायदे, काहीच गर्दी नाहीये. तुम्हाला दाखवतो, ही सगळी रॅक आहे, ही सगळी रॅक भरलेली असते, पण आता सध्या काहीच गर्दी नाहीये. पण पद्धतशीर कार्यक्रम चाललेला आहे आणि लवकर दर्शन होते. तिसरा दिवस आहे गणपती बसल्याच्या नंतर. हर हर महादेव. इथे पोहोचण्यासाठी सुमारे चार ते पाच तास लागतात. मी पंधरा मिनिटात पोहोचलोय कारण गर्दीच नाहीये. तीन ते चार दिवसांत गर्दी वाढेल थोडंसं शंभर टक्के.
त्यांच्या घर आहे तिथे.
हे व्ही I P line आहेत, जे घरवाले आहेत त्या मधल्या रस्त्यातून जातात आणि बाकी आपल्याला जायचं आहे आता ह्या मार्गातून. बाप्पा खूप जवळ आहेत. मोरया मोरया. हा हा अरे हा चल.
मंडळी, कसे वाटले आपल्याला लालबागच्या राजांचे दर्शन? मला विश्वास बसत नाही, फक्त अर्ध्या तासामध्ये मी लालबागच्या राजांचे मुख्य दर्शन घेतलेत, कारण गर्दीचं प्रमाण खूप कमी होतं, कारण हा तिसराच दिवस होता. तर मी तुम्हाला रिकमेंड करेल की जर तुम्हाला लालबागचा राजा किंवा इतर गणपती पाहायचे आहेत तर लवकरात लवकर या, म्हणजे तुम्हाला कमी गर्दी भेटेल आणि दर्शन अतिशय चांगले होतील. चला, दर्शन घेऊन मी निघालो बाहेर. हा आहे एक्झिट गेट आणि जे तुम्ही समोर पाहतात इकडेच बाप्पा विराजमान आहेत. पण ही जी तुम्हाला गेट दिसतात हे आहे व्ही आय पींचं एक्झिट गेट, जे चरण स्पर्श करून होत येतात ते ह्याच मार्गाने बाहेर निघतात. तर जो इकडं उभा होता मुलगा, त्याला रिक्वेस्ट केली की जाऊन दे आतमध्ये, मला करून येऊन दे. सुमारे एक ते दीड तास उभा होतो मी आणि आणखीन काही जणे, पण त्यांनी शेवटी आतमध्ये सोडलं नाही. हा मात्र जे ओळखीचे होते, जे इतर साईडचे होते, त्यांनी त्याला सोडलं. तर सुमारे एक ते दीड तास we waste केल्याच्या नंतर म्हटलं आता आपण जाऊया बाहेर, थांबून उपयोग नाही आहे. तर हे तुम्हाला दिसतं मिठाईचे दुकान आहेत, इथूनच तुम्हाला मिठाई प्रसाद घ्यायचा आहे, तर ह्याच मार्गाला तुम्ही घेऊ शकता. बाहेर आलं तर तुम्हाला दोन ते तीन डोर दिसतात.
लालबागच्या राजांचे. आणि हा मेन आहे जो बद्रीनाथचा थीम दिलाय. यावेळेस लालबागचा राजा इथूनच बाहेर निघणार आहे विसर्जनाच्या दिवशी. सतरा तारखेला पण आपली भेट पुन्हा होणार आहे, पुन्हा मी तुम्हाला भेटणार आहे. आतापुरतं एवढं, पुढे जाऊया, बाकीच्या गणपतीचे दर्शन घेऊया. माझ्यासोबत सर्वांनी बोला गणपती बाप्पा मोरया. ही शान कोणाची? लालबागच्या राजाची.
आणि लालबागचं दर्शन घेतल्याच्या नंतर बाकीचे काही गणपती आहेत त्यांचे पण दर्शन घेऊया. आणि त्याच्या समोर मला राजा तेजुकाय गणपती पण दिसला, अत्यंत मोठा गणपती आहे, ते देखील दर्शन घेऊ. समोरच आहे माझ्या, हे माझ्या मागे पाहतात, इकडे आहे. जाऊया, दर्शन घेऊया आणि बघूया हा बाप्पा पण. गणपती बाप्पा मोरया. लोकांच्या पायात चपला आहे, समोर गणपती आहे, चपला घालून देवाच्या समोर गेले. लालबाग आणि चिंतामणीचे दर्शन झाल्याच्या नंतर आता आपण आलोय मुख्य गणेश मंदिराला, म्हणजेच मुंबईचा राजा गणेश गल्लीमध्ये जाणार आहोत. अतिशय भारी उज्जैनची प्रतिमा सादर केलेली आपण बघणार आहोत. जाऊया आतमध्ये. आहे आपल्यासाठी मुंबईचा राजा गणेश गल्ली. जाऊया आतमध्ये आणि अशी काय प्रतिमा सादर केली आहे. चला गणपती बाप्पा मोरया.
उसमें वो लोग साले एसी अफोर्ड नहीं कर पाते.
आज.
थोड्या क्षणासाठी वाटलं की मी उज्जैनमध्ये आलोय. सेम उज्जैन सारखं मंदिर दिसत आहे महाकालेश्वर ज्योतिर्लिंग, मुंबईचा जो राजा आहे गणेश गल्लीचा त्याच्यामध्ये. आणि मस्त ऊन पण आलंय. घेऊया दर्शन. हर हर महादेव. मुंबईचा राजा, गणेश गल्लीचा राजा. हे आहे आपल्या समोर मुंबईचा राजा, गणेश गल्लीचा राजा. आहे मार्केट गणेश गल्लीचा, मुंबईचा राजा. इथे मिठाई तेन घेऊ शकता. प्रसादाची लाईन मार्केट आहे. प्रसादाच्या ऐवजी आणखीन भरपूर काही आहे घेण्यासारखं इकडे.
रसिक जनांची परितोष मिळावा सन्मानाचा तुरा तुरा. हे शिवशंकर गिरिजातनया.
बरोबर लालबाग जो आपण एक्झिट करतो त्याच्या बाजूलाच हा गणपती आहे. या गणपतीचे दर्शन घेऊया, मग जाऊया. जो एक शेवटचा गणपती आहे जो स्वामींवरती आधारित बनवलेला आहे त्याचे दर्शन घेऊया. आणि इकडे मारुती देवाची आकृती दाखवलेली आहे रामायणची, जेव्हा रामसेतू बांधण्यात आला होता तेव्हाचा. आणि इकडे पण सेम लालबागचीच मूर्ती आहे.
चला इकडचे देखील दर्शन झाले आणि आता जाऊया पुढच्या गणपतीला. अतिशय छान मंदिर आहे, आल्याच्या नंतर आठवणीने भेट द्यायचे. तरी सकाळी लवकर आलो होतो म्हणून दर्शन झाले फटाफट, आता दर्शन पण नसते झाले. तीन ते चार मंदिर बघितले एकदम, ते पण मस्तपैकी दर्शन करत. आणि आता गर्दी अजून नॉर्मलच आहे, कारण गणपतीचा हा तिसरा दिवस आहे. ज्यावेळेस गणपती पाचवा सात दिवसाचा गणपती जेव्हा विसर्जन होईल त्याच्यानंतर एवढी तुफान गर्दी असते ना, आठ आठ नऊ नऊ तास लागतात दर्शनाला. आणि मी परत त्या दुसऱ्या दिवशीकडे चाललो, तिकडे दुसरे गणपती विराजमान आहेत आणि जाऊया. ही सगळी वाट ही सगळी वाट लालबागच्या राजाची आहे आणि इथूनच लाल जेव्हा विसर्जन होतं तेव्हा लालबागचा राजा इथून बाहेर निघतो. तर अशा पद्धतीने हे सगळं आपलं दर्शन होतं. थोडक्यात मुंबईच्या गणपतीचे असे तर भरपूर गणपती आहेत, पण जे मुख्य गणपती आहेत ते हेच आहेत. हे तुम्ही बघताय, जेव्हा विसर्जन होईल तेव्हा इथूनच लालबागचा राजा बाहेर निघेल. तो आहे सतरा तारखेला विसर्जन. विसर्जनाला पण देखील आपण येणार आहोत आणि विसर्जन देखील करणार आहोत. आता जशी जशी सकाळ होत चालली तशी तशी गर्दी वाढत चालली आहे आणि गर्दी वाढते भरपूर. तुम्ही बघताय माझ्या मागे नॉर्मल गर्दी, एकदम नॉर्मल गर्दी म्हणूया हिला. मस्त ऊन पडले, सगळी झोप उडून गेली माझी. आता लई झोप येत होती मला खतरनाक, रात्रभर जागावं लागते. घरातून बारा वाजता निघलेलो आणि इकडे पाच वाजता पोहोचलोय, कारण पहिली ट्रेन मिस झालेली माझी. तर आता दुसरा गणपती आहे अतिशय सुंदर, तो पाहायला जाऊया आपण. तिकडे आहे स्वामींचा गणपती, तिकडे जाऊया आणि तिकडचे दर्शन घेऊया. पोलिसांचा बंदोबस्त चोख आहे, पोलीस जागे जागे तैनात आहेत. पोलीस आहेत म्हणून ह्या सगळं मॅनेजमेंट होऊ शकते, पोलीस नसेल तर मॅनेजमेंट होत नाही. कोणालाच हे लोक ऐकत नाहीत. इथून पाठवलं जातं लालबागला. ही लाईन मी पण इकडूनच गेलो होतो. तो आहे लालबागचा मार्ग आणि तिथूनच हे गणपती अक्कलकोट झिरो किलोमीटर आतमध्ये स्वामींचे दर्शन होतील, म्हणजेच बाप्पांच्या रूपामध्ये. आणि हा मार्ग आहे जायचं, तुम्हाला मी इथून दाखवतो इथून. आणि ही कमान आहे, देऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. चला जाऊया आतमध्ये आणि घेऊया स्वामींच्या रूपात बसलेले आपले गणपती बाप्पा. हर हर महादेव. इथून जायची वाट सरळ, मस्त गणपती आहे.
वटवृक्ष पाहायला भेटतं आणि त्याच्याच आतमध्ये आपल्याला जायचंय सरळ. आणि इकडे सगळं चित्रीकरण आहे स्वामींच्या काळातलं. हा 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 समोर विराजमान आहे स्वामी म्हणजेच गणपती बाप्पा. आणि हा पूर्ण परिसर त्या काळातला आहे. आठवणीने भेट द्या नक्कीच या आणि स्वामींचे दर्शन घ्या. हर हर महादेव. रंगारी बदक चाळ रहिवासी संघटना सार्वजनिक गणेश मंदिर मंडळ. पाहायला भेटणारी आकृती जी त्या काळाला दर्शवते ज्यावेळेस स्वामी होते आपले. आणि अजून देखील स्वामी आहेत पण कल्चर आहे. ॲक्च्युली मला पण हा गणपती माहिती नव्हता, मी ग्रिल बघितली होती आणि त्याच्यामुळे मग मी तर डायरेक्टली आलो व्हिजिट करायला. आणि हे तुमच्या समोर असं काय अद्भुत नजारा बाप्पांचा आणि अतिशय सुंदरपणे पाहायला भेटा आपल्याला गणपती बाप्पा. खाली इकडचं पण दर्शन जाऊया आणि घेऊया निरोप. स्वामींचं दर्शन घेतल्याच्या नंतर त्याच्याच पुढं थोडंसं आल्याच्या नंतर आपल्याला इकडं आणखीन एक राजा पाहायला भेटतो, जो आहे गिरगावचा राजा. समोर जाऊन घेऊया दर्शन बाप्पांचे आणि इथे पण दर्शन नक्कीच घ्यायचे मंडळी. चला जाऊया आतमध्ये, बोला गणपती बाप्पा मोरया. घेतली एंट्री आणि घेऊया गिरगावचा राजा बाप्पांचे दर्शन. लालबाग परेलमध्ये आले तर बाप्पाच बाप्पाच आहेत, जिथं जाईल तिकडे तुम्ही बाप्पाच आहेत, पण पण खुश करून देणारे हे बाप्पा आहेत.
लालबागचे तर चरण स्पर्श दर्शन नाही झाले, पण गिरगावचा राजाचे चरण स्पर्शन चरण स्पर्श दर्शन होत आहेत. चिंतामणीचे पण झाले होते आल्या आल्या, आणि आता या राजाचे पण होत आहेत. लालबागचे घेण्यासाठी आठ ते नऊ तास थांबावं लागते रांगेत. तर मी विचार केला, मी आता डायरेक्ट जेव्हा एंडिंग विसर्जन असेल सतरा तारखेला तेव्हाच घेईल. तर आता हे बाप्पांचं पाय आहे तिथं नतमस्तक होतो आणि बाप्पांकडून आशीर्वाद मागतो. आणि हा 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 काय मोह आहे, तुम्हाला काय सांगू, म्हणजे शब्द नाही आहेत. आणि तुम्ही पण देखील दर्शन घ्या. हे बाप्पांचे स्पर्श आहेत, जाम भारी चरण स्पर्श दर्शन झालेत आणि अतिशय सुंदर दर्शन झाले. इथे बाप्पांचे पाय आहेत. आला तर या मंदिरामध्ये आपल्याला चरण दर्शन लवकर होतील आणि अतिशय शांत पद्धतीने दर्शन होतील. तर आठवणीने दर्शन घ्या.
र ना र ना र नु रे ना रे.
ना कोणी टोकणार आहे, ना कोणी बोलणार आहे, ना कोणी वडणार आहे, ना कोणी खिसणार आहे. शांततेने आपलं गिरनार गावाचा राजाच्या दरबारात तुम्हाला चरण दर्शन करायला भेटतात. आरामशीर नस मस्तक होऊन माथा ठेवून मन भरून पाहिजे तेवढे बाप्पाचं तुम्ही दर्शन घेऊ शकता. बोला गणपती बाप्पा मोरया. तुम्हाला तेवढं शांततेने दर्शन घ्यायचेत ना, तर रांजण गावाचा गणपतीला तुम्ही आलाच पाहिजे. चला मंडळी, निघू म्हणतो घरी. सर्व दर्शन झालेत व्यवस्थित आणि छान सुंदर. आणि हा मार्ग आहे बघा लालबागला आतमध्ये जाण्याचा. इथून रांग लागते, जशी जशी गर्दी वाढेल हे सगळं पॅक असतं आणि तिथून वरतून चाललेत. आणि त्याच्या समोर हा चिंचपोकळीचा चिंतामणी, चिंतामणीचं दर्शन स्टेशनवर उतरलात, चिंचपोकळी स्टेशनवर उतरायचं, तिथूनच दर्शन घेऊन तसं समोरून आलात तर असंच समोर तुम्हाला लालबागसाठी जायचं आहे. मग तिथून रा-, रांगेमध्ये येऊन मग तुम्हाला अशी रांग कंप्लीट करून मग तिकडे समोर जायचं. बाकीचे गणपती बाजूबाजूलाच आहेत.
चला घेतो, भेटतो एका एखाद्या पुढच्या प्रवासात. तोपर्यंत सर्वांना हर हर महादेव. हा मेन चौक आहे, समोरच चिंचपोकळीचं रेल्वे स्टेशन आहे, तिथूनच उतरायचं आहे. त्या साईडून उतरलात. आता गर्दी कमी म्हणून तो रस्ता त्यांनी चालू ठेवलेला, त्यामुळे मी रात्री गेलो तर गोल फिरून जावं लागते. आणि हा समोरच लालबाग आणि तिकडेच काही बाकीचे गणपती. तर हा मेन चौक आहे. आता भेटूया विसर्जनाला सतरा तारखेला, तेव्हा करूया चरण स्पर्श लालबागच्या राजाचे. आणि इथून आता मी घराकडे निघतो. ला हर हर महादेव.